राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. फलटणमध्ये आपली संपदा मुंडे नावाची जी तरुणीची आत्महत्या झालेली आणि त्याचं कनेक्शन मोठमोठ्या खासदारांपर्यंत, आमदारांपर्यंत आणि फार मंत्र्यांपर्यंत निघालं होतं. हा मुद्दा कुठल्या कुठं मागच्या मागं जाऊन पडला. त्याचं कारण असं आहे की अजित पवारांचे चिरंजीव सुपुत्र, अजून काय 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 विशेषण वापरता आले तर वापरू आपण, पार्थ अजित पवार यांनी अठराशे कोटी रुपयांचा छोटासा घोटाळा केला आणि अख्खं मीडिया त्या घोटाळ्याच्या मागे लागलं. आणि या घोटाळ्याच्या पाठीमागचं मीडियाचं डायव्हर्शन करण्यासाठी अजित पवारांनी काय केलं तर त्यांच्याच पक्षाच्या काही लोकांवरती कारवाई केली. म्हणजे रुपाली पाटील असतील, ठोंबरे पाटील, अमोल मिटकरी असतील, <clears throat> ह्या सगळ्या गोष्टीवरती. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन पार्थ पवारांनी केलेला घोटाळा लपणार आहे का? तसं अजिबात होणार नाही. दुसरी गोष्ट, मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची आज, की ज्यावेळेला अजित पवारांनी याच्या अगोदर एकदा शरद पवारांची साथ सोडली होती आणि जसं शरद पवारांनी यांची पिन दाबली तसंच सगळेच्या सगळे परत रिटर्न आले आणि मग अजित पवारांनी शरद पवारांकडे साकडं घातलं, काका मला माफ करा, माझ्याकडनं चूक झाली, असं बोलून ते परत शरद पवारांकडे गेले. आता शरद पवारांचं आणि अजित पवारांचं लय वाकडं झालंय पक्ष सोडून गेल्यामुळं. मग आता पार्थ पवार यांनी काका म्हणून कुणाला साथ घातली माहिती आहे का तुम्हाला? काका मला माफ करा, परंपरा जपली पाहिजे ना आपल्या खानदानाची. तर पार्थ पवारांनी असं वा वाटतंय की चंद्र चंद्रशेखर बावनकुळेंना साथ घातली की काय, की बाबा काका मला माफ करा. आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही गोष्ट अतिशय मनावर घेतली. त्यांनी असं मनाला ठरवलं, माझ्या घराची राख रांगोळी झाली तरी चालेल, माझ्या घरावर बुलडोजर फिरला तर चालेल, शेतकऱ्यांचा नांगर फिरला तर चालेल, पार्थनं मला हाक दिले, काका मला वाचवा, मला त्याला वाचवलं पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला मी असं सांगतोय की अजित पवारांनी आधी सांगितलं की हा व्यवहार झालाच नाही, परत सांगितलं की हा व्यवहार झालाय, हा व्यवहार आता आम्ही रद्द केला. त्यांनी सांगितलं की जर व्यवहार रद्द झाला नाही किंवा व्यवहार झालाच नाही तर त्या तहसीलदार तहसीलदाराचं निलंबन का केलं? दुसरी गोष्ट, जर व्यवहार झालाच नाही तर महसूल विभागाने पार्थ पवाराला व्यवहार रद्द झाल्यानंतर बेचाळीस कोटींची नोटीस का पाठवली? बरं, आता विषय इथंच आहे. पार्थ पवारांचा तुम्ही म्हटलं ना काका मला माफ करा, चंद्रशेखर बावनकुळेंना जसं सांगितलं, चंद्रशेखर बावनकुळेंना अतिशय दुःख झालेलं या गोष्टीचं की पार्थ पवारांना व्यवहार रद्द केल्याचे बेचाळीस कोटी भरावं लागणार आहेत. आ ता म्हणजे तळपायाच्या आग मस्तकात गेले चंद्रशेखर बावनकुळेंच्या. त्यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की मी त्या महसूल अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहे, जर व्यवहार रद्द झालाय तर रद्द झाल्यानंतर बेचाळीस कोटी का भरायचे पार्थ पवारनी? व्यवहार झाला तेव्हा तुम्ही आम्हाला काय दिलं नव्हतं, तुम्ही व्यवहार रद्द झाल्यानंतर कसं काय मागता आमच्याकडनं? हे आमच्या अवलादी कोणाला पाठीशी घालतायत, कोणाच्या पाठीमागे उभा राहतायत. माझं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी वर्गाला आणि तमाम मतदारांना एक हात जोडून विनंती आहे कळकळीची. आता निवडणुका येत आहेत, कोण कोणाची चाटुगिरी करते, कोण कोणाला पाठीशी घेते, कोण कोणाला मांडीवर घेऊन खेळवते, हे सगळं लक्षात ठेवा आणि मतदान करा.
अजित पवाराला भ्रष्टाचारी म्हणवणारे आणि ठरवणारे हे बी जे पीचे लोक आहेत. विसरू नका, देवेंद्र फडणवीस बैलगाडी भरून अजित पवारांच्या विरोधामध्ये पुरावे घेऊन फिरत होते. चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. आणि ती पिसलेल्या चक्कीचं दळण आता अजित पवार फडणवीसांच्या चक्कीमध्ये जाऊन दळतात आणि ते दोघं एकत्र खातात ते पीठ. असं झालंय. मी एक लिस्ट काढणार आहे, तुम्हाला सांगणार आहे एका वेगळ्या व्हिडिओमध्ये की कुठल्या कुठल्या मंत्र्यांवरती, कुठल्या कुठल्या आमदारावरती ईडीची रेड पडणार होती आणि मग बी जे पीमध्ये गेल्यानंतर सगळं शांत झालं. एक बोलका फोटो आहे, मी तुम्हाला दाखवणार नंतरच्या व्हिडिओमध्ये. लक्षात घ्या, पार्थ पवारांचा हा विषय जो काही सुरू आहे हा अतिशय गंभीर विषय आहे. मला वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांनी तातडीनं राजीनामा देणं गरजेचं आहे. आणि राजीनामा जर दिला नाही, काल मला अजित पवार बोलले, मला बोलले, माझे पत्रकारांशी बोलले की अंजली दमानी यांनी अजित पवारांचा राजीनामा मागितला, तर अजितदादा बोलले की माझ्या सदसद विवेक बुद्धीला पटेल तेव्हा मी राजीनामा देईल. तुमच्याकडे सदसद विवेक बुद्धी आहे तरी का ते तुम्हाला पटेल म्हणायला? दादा, जनतेला आक्रमक व्हायला भाग पाडू नका. तुमची म्हणजे तुम्ही कॉमेडी वगैरे करता म्हणून जनता तुम्हाला हसण्यावरती घेते, ह्याचा अर्थ जनता मूर्ख नाही. तुम्ही जनतेला कसंही कराल. आधी सांगितलं की व्यवहार झालाच नाही, नंतर सांगितलं की पार्थला माहीतच नव्हता व्यवहार, नंतर सांगितलं की पार्थला जमीन सरकारची होती ती माहीत नव्हतं. अहो, पार्थ आपला दूध पिणारा बार गोटे खाणारा बारका पोरगा आहे का? नंतर सांगितलं की मुंबईला गेल्यानंतर पार्थला मी हे करतो, समजावून सांगतो. पार्थकडे मोबाईल नाही ना, आपण बाबा आझमच्या जमान्यातलं जगतोय ना, पत्रव्यवहार करायचा मग आपण पार्थला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीमध्ये, ज्यामध्ये पार्थ पवारांची नव्याण्णव टक्के हिस्सेदारी आहे, सरळ सरळ या कंपनीनं काहीही एक रुपया न देता, अहो लाज वाटली पाहिजे, लाज. पाचशे रुपयेमध्ये साडी, तुमची साडी येत नाही. येते का तुमच्या कोणाच्या बा आईची बहिणीची साडी येते का पाचशे रुपयेमध्ये? पाचशे रुपयेमध्ये काय येतं मला सांगा. पुण्यासारख्या भागातल्या उच्चभ्रू भागातली चाळीस बेचाळीस एकर जमीन पाचशे रुपयामध्ये विकत घेतली, पाचशे रुपये पण दिले नाहीत. विचार करा तुम्ही. आणि हे अवलादी शेतकऱ्यांना बोलतात की तुम्ही कर्ज भरा, नाही तर रोज उठून सुटून कर्जमाफी मागत फिरता. शेतकऱ्यांना विनंती आहे, या अवलादींना एक वेळ तुम्ही वटणीवर आणा. बापाचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा पचवला मामूने. जो मामू या अजित पवारांना जेलमध्ये टाकायच्या भाषा करत होता, पिस चक्की पिसिंगच्या भाषा करत होता, म्हणजे पुरावे गाडीवर घेऊन फिरत होता डोक्यावर, तोच मामू या मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी घालतोय. सत्तर हजार कोटींचा घोटाळा तर पचवला. आणि आमचे अजितदादा काय बोलतात माहिती आहे का? मी सकाळी पाचला उठून काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला माहिती आहे कुठं कुठं कसं कसं काम करायचं ते, आणि मी पाच पैशाचा कोणामध्ये मिंदा नाही. दादा बोलतात, दादा पाच पैशामध्ये जर तुम्ही मिंदा नसाल तर तुमच्या पक्षाची विचारधारा सोडून तुम्ही बी जे पीमध्ये का गेला? तुमच्याकडे किती संपत्ती आहे? पूर्ण जर संपत्ती काढली तर ही कुठ कुणाकुणाच्या मिंद्यामध्ये राहून तुम्ही संपत्ती कमवले हे सगळं समजेल. त्यामुळे मला वाटतं की जोपर्यंत अजित पवार पदावरनं दूर होणार नाहीत, राजीनामा देणार नाहीत उपमुख्यमंत्री पदाचा, तोपर्यंत या सगळ्या प्रकरणाची रीतसर चौकशी होणार नाही. कुठल्या अधिकाऱ्याच्या ह्याच्यामध्ये दम आहे मला सांगा, जो उपमुख्यमंत्र्याच्या पोराच्या विरोधामध्ये या सगळ्या गोष्टी करेल, दूध का दूध आणि पाणी का पाणी करेल? हे काय बापानी काढल्यासारखं त्या अधिकाऱ्यामध्ये आहे का दमत हिंमत कुठल्या, जो पार्थ पवाराची सरळ निष्पक्षपणे चौकशी करेल? आणि चौकशी करायचा काय व्यवहार झालाय सरळ सरळ, दस्त झालाय. दस्त झाला म्हणजे काय झाला, व्यवहार नाही झाला तो. सरळ सरळ अठराशे कोटी रुपयांची जमीन हडपण्याचा हा प्रकार आहे. यामध्ये अजित पवारांनी राजीनामा द्यावा, पार्थ पवारावरती गुन्हे दाखल करावेत आणि जी काही कारवाई असेल ती पार्थ पवारावरती कारवाई करायला पाहिजे. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांसाठी एक सांगायचं आहे, तुम्हाला इतकं वाईट वाटतंय त्या पार्थ पवारांचं आणि अजित पवारांचं की तुम्हाला रात्रभर झोप लागत नाही. तुम्हाला असं वाटतंय की मी कधी एकदा त्या मी ह्या देशाचा मला मा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवा, मी पार्थ पवारला आणि अजित पवारला पार चंद्रावर नेऊन बसवीन. इतकं प्रेम उतू चाललंय तुमचं. तुम्ही पार्थ पवारला पाठीशी घालताय, त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे सोडून तुम्ही बेचाळीस कोटी रुपये भरायला लागणार म्हणून तुम्ही तुमच्या महसूल विभागाला नोटीस पाठवणार आहे, जाब विचारणार आहे की बेचाळीस कोटी रुपये कुठून का मागितले पार्थ पवारकडे म्हणून. ज्या पार्थ पवारनं अठराशे कोटींची जमीन फुकट घेतली त्याला बेचाळीस कोटी कसले मागता भरायला? अरे लाजा वाटू द्या जरा, लाजा वाटू द्या, आपण काय करतोय काय नाही. E M V E V एमच्या मना बोगस वोट मतदारांच्या भरोशावरती निवडणुका जिंकल्या. हां, राक्षसी प्रवृत्ती कुठून आली तुमच्यामध्ये? हे इथूनच तर आले. तुम्हाला काय फरकच नाही पडत निवडणुकांमध्ये, कारण निवडणुका कशा हायजॅक करायच्या तुम्हाला चांगलं समजले. तिकडे घ्या आमचा मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे साहेबांचं घ्या. धनंजय मुंडेंवरती अतिशय भयानक धक्कादायक आरोप झाले मनोज जरांगेंनी केले. माझी हत्या करायची मनोज धनंजय मुंडेंना, त्यासाठी त्यांनी सुपारी दिलेली अडीच कोटींची. किती भयानक प्रकार आहे हा सगळा, तुम्हाला माहिती आहे? झाली का हो धनंजय मुंडेंची साधी चौकशी किंवा धनंजय मुंडेंना एफ आय आर झाली त्यांच्यावरती, किंवा चौकशीसाठी बोलवलं, एखादा समन्स पाठवला कुठल्या पोलिसांनी? पण मनोज जरांगेंना समन्स पाठवला मराठा आरक्षणासाठी मुंबईला का आला म्हणून. मनोज जरांगेंची हत्या ज्याला करायची, ज्यांना सुपाऱ्या दिल्यात अडीच अडीच कोटी, असे धक्कादायक आरोप मनोज जरांगेंनी केलेत, त्याला मात्र तुम्हाला नोटीस नाही पाठवायची.
अरे मामू, किती अन्याय करणार आहे, किती अजून अत्याचार करणार आहे? इतक्या दिवस तुमच्याकडे सत्ता का नव्हती हे आत्ता लोकांना कळायला लागलंय का तुम्ही एखाद्याची पार इतकं पिळून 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 त्याचा संपवून टाकता ना की तो परत तुम तुम्हाला बघितलं तरी तुमच्या थुकाई देखील त्यांची इच्छा होत नाही. इतकं पिळून काढता तुम्ही लोकांना. कायदा आणि सुव्यवस्था कुठं गेलाय? सांगलीमध्ये त्या एका बड्डेच्या दिवशी त्या एका पदाधिकाऱ्याला, जिल्हाध्यक्षाला भर बड्डेच्या दिवशी म्हणजे पब्लिकमध्ये कापला हो. गुप्ती होती ती गुप्ती खोपसली. काल पुण्यामध्ये परत गोळीबार झाला. हे पालकमंत्री पुण्याचे आहेत, दोन दोन पालकमंत्री पद त्यांच्याकडे. बीड जरा शांत झाल्यासारखं दिसतंय, पण पुणे अजिबात नाव नाही घेत पुणे शांत होण्याचं. किती तुम्ही अजून अन्याय करणार, अत्याचार करणार आहे? ह्या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला सगळ्यांना एक ना एक दिवस हे भोगावं लागेल. आणि मग ज्या दिवशी या भारताची, या महाराष्ट्राची नेपाळसारखी परिस्थिती होईल त्यावेळेला मग मात्र म्हणू नका की काहीतरी वेगळं घडतंय. ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत तुम्ही असणार आहेत. ह्या सगळ्या ज्या अन्याय अत्याचार जो सुरू आहे ह्याची सगळी सुरुवात तुमच्यापासून झाली आणि तुम्हीच करताय सगळं. पार्थ पवारला कधी अटक होणार आहे किंवा पार्थ पवारवरती गुन्हा दाखल होईल का? अजित पवार उपमुख्यमंत्री पदावरून बाजूला होतील का? राजीनामा देतील का? आणि मामूने ह्या सगळ्यांना ह्या सगळ्यांचा राजीनामा घेतला पाहिजे का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि घेतील का ते देखील सांगा. चॅनल सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जाता जाता एक बटन दाबून जावा सबस्क्राईबचं. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.